K H technical knowledge ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, K H technical knowledge Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण I D B आयमार्फत एक्झिक्युटिव्ह आणि ज्युनियर असिस्टंट मॅनेजर ह्या पदासाठी जे परीक्षा होणार आहेत त्या परीक्षेचं हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे आपण पाहणार आहोत. परीक्षेचं डेट रिलीज झालेलं आहे आणि हॉल तिकीटही आपण डाउनलोड करू शकतो सध्या. तर आपण हॉल तिकीट कसं डाउनलोड करू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याच्या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्या लिंकवर क्लिक करून आपण डायरेक्ट वेबसाईटवरती जाऊ शकता. तर ते वेबसाईट मी आधीच ओपन करून ठेवलेलं आहे, तर आपण त्या वेबसाईटवरती जाऊयात. वेबसाईट ओपन केल्यानंतर इथे आपल्याला लँग्वेज दिसेल आणि त्याखाली दोन लँग्वेज आहेत, हिंदी आणि इंग्लिश. तर आपण कोणतंही एक लँग्वेज निवडू शकता. तर आपण इथे खाली रजिस्ट्रेशन नंबरवरती क्लिक करायचं आहे. इथे आपलं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. आपल्याला मेलमध्ये किंवा I D B आयमार्फत जे दोन दिवसापूर्वी मेसेज आलेला आहे त्यामध्ये भेटेल. त्यानंतर खाली आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्डमध्ये आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. आपण डेट ऑफ बर्थ जर का आपलं डेट ऑफ बर्थ नऊ सहा एकोणीसशे शहाण्णव असेल तर आपण झिरो नऊ आपण एंटर करूयात. झिरो नऊ आणि सहाच्या खाली जे चिन्ह आहे ते एंटर करायचं आहे. त्यानंतर झिरो सहा पुन्हा ते चिन्ह एंटर करायचं आहे सहाच्या खालचं. त्यानंतर शहाण्णव, आपलं एकोणीसशे शहाण्णव असेल तर आपल्याला फक्त शहाण्णव एंटर करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा एंटर करायचा आहे. इथे आपल्याला कॅप्चा दिसेल. कॅप्चा एंटर केल्यानंतर इथे आपल्याला लॉग इन दिसेल. लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
आपण येथे पाहू शकता आपलं हॉल तिकीट ओपन झालेलं आहे. तर हे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी आपल्याला वरती जे थ्री डॉट दिसत आहेत मोर ऑप्शन, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला शेअर बटन दिसेल, शेअरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शेअरवरती क्लिक केल्यानंतर येथे प्रिंट ऑप्शन दिसेल, प्रिंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर येथे एक आपल्याला डाउनलोडचा आयकॉन दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, इथे सुरक्षेच्या दृष्टीने स्क्रीन बंदही होऊ शकतो.
हे डायरेक्ट आपल्या माय फाईलमध्ये घेऊन जाईल आपल्याला. इथे आपण कोणत्याही फोल्डरमध्ये किंवा डायरेक्ट वरतीही पेस्ट करू शकता.
तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, पुढे स्क्रीन आपोआप सुरू होईल.
तर आपण पी डी एफ नावाचा फोल्डर ओपन करत आहोत आणि खाली डनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपलं हॉल तिकीट डाउनलोड झालेलं आहे माय फाईलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओबद्दल आपलं काही मत असेल किंवा शंका असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचं नक्कीच रिप्लाय देईन. तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.